अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याच्या अनुषंगाने खासदार सुनील मेंढे यांनी दोन जानेवारीपासून श्रीराम रथयात्रा काढली होती. या श्रीराम रथयात्रेचा समारोप व कारसेवकांच्या सत्काराचा कार्यक्रम दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता भंडारा येथील रेल्वे मैदानावर आयोजित केला होता. दरम्यान या कार्यक्रमावेळी आमदार भोंडेकर यांनी भाषण दिले. त्यावेळी सुनील भाऊ, आज तुमच्या जे काही मागील अनेक दिवसापासून तुम्ही रथयात्रा काढली होती, आज देवेंद्र भाऊ आल्यामुळे सार्थकी ठरली. आता नक्कीच आता मला वाटते आता काही विजन क्लिअर झाला, आता काही अडचण राहणार नाही. जे काही युद्धामध्ये सुनील भाऊला या लक्ष्मणची गरज पडेल, तुम्ही राम मी लक्ष्मण म्हणून तुमच्या पाठीशी राहील, एवढेच ठिकाणी सांगू इच्छितो. मग जिल्ह्यातील केवढेही मोठे नेते असतील, पण तुमच्यासोबत रामासोबत जसा लक्ष्मण होता तसा हा नरेंद्र भोंडेकर तुमच्या पाठीशी राहील, एवढेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो, असे वक्तव्य भाषणादरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केले.
सांगेल की सुनील भाऊ, आज तुमच्या जे काही मागील अनेक दिवसापासून तुम्ही जे रथयात्रा काढली होती, आज देवेंद्र भाऊ आल्यामुळे सार्थक झाली. आणि नक्कीच आता मला वाटते आता काही विजन क्लिअर झाला, आता काही अडचण राहणार नाही. जे काही युद्धामध्ये सुनील भाऊला ह्या लक्ष्मणची गरज पडेल तर तुमच्या तुम्ही राम मी लक्ष्मण म्हणून मी तुमच्या पाठीशी राहील, एवढे ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. मग कितीही मोठे जिल्ह्यातले नेते असतील पण तुमच्या सोबत रामासोबत जसा लक्ष्मण होता तसा हा नरेंद्र भोंडेकर तुमच्या पाठीशी राहील, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी माझ्या शब्दांना विराम घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.